नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नीता's यूट्यूब किचन चॅनलमध्ये. आज मी बनवणार आहे गूळ आणि शेंगदाण्याची पोळी. तर त्यासाठी मी हे शेंगदाणे भाजून घेऊन याला मिक्सरमध्ये वाटून घेऊन यामध्ये आता गूळ मी किसून घेणार आहे. गूळ मी किसून घेत आहे. गूळ किसल्यानंतर हे शेंगदाण्याचा कूट आणि गूळ छान मिक्स करून घ्यायचा आहे. याच्यात थोडा आपण इलायची पावडर पण टाकू शकतोय. छान मिक्स करून घेतले आणि मी हे पीठ पहिलेच मळून घेत मळून ठेवलं होतं. आता मी त्यातला थोडा पिठाचा गोळा घेऊन त्याला छान असं गोल करून घेणार आहे आणि त्यामध्ये हे सारण भरणार आहे गूळ आणि शेंगदाण्याचं. छान सारण भरून घ्यायचं आहे आणि परत त्याला गोल करून घ्यायचं आहे. ही पोळी खायला फार छान लागते, लहान मुलं याला फार आवडीने खातात. आता छान असं गोल करून लाटून घ्यायचं आहे. लाटताना आपल्याला ध्यान ठेवायचं आहे की पहिले साईड साईडला लाटायचं आहे, कारण ही फुटण्याची शक्यता असते, म्हणून आरामशीर पहिले साईडने लाटून घ्यायचं आहे, नंतर मध्ये लाटायचं आहे. या पिठामध्ये ना मी मैदा वगैरे काहीच घेतला नाही आहे, फक्त गव्हाचंच पीठ आहे. आणि मी गॅस चालू करून पहिलेच त्यावर तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. तर ही पोळी बघू शकताय लाटून झालेली आहे. तर तव्यावर थोडं तेल टाकून घ्यायचं आहे आणि नंतर ही पोळी तव्यावर टाकायची आहे. तर साईडने थोडं थोडं परत तेल टाकून घ्यायचं आहे. छान क्रिस्पी भाजून घ्यायचं आहे आपल्याला या पोळीला. त्याला खालची साईड वरी करून घ्यायची आहे. बघू शकता छान अशी भाजलेली आहे. परत तेल टाकून घ्यायचं आहे.
Electric hearts in a city so bright. We're chasing dreams through pixel streams, dancing shadows Under glowing beams. Let the
ही पोळी भाजून रेडी झालेली आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Jai Maharashtra.